अक्षय हा अष्टपैलू विद्यार्थी होता.
शासनानं आता एकच मुलगा होता, त्या- ज्याच्यावर जी आपत्ती आली, एकच मुलगा होता.
त्याला एवढं बोललो पण कधीच त्यानं मला परत शब्द कधी दिला नाही. दोन वर्षापासून त्यानं सर्व काम मी हँडलिंग केलं.
या बापाने आपला एकुलता एक मुलगा गमावलाय. दहावीत शिकणारा हा मुलगा आता वडिलांचा आधार बनणार होता, पण त्याआधीच नियतीने वडिलांपासून मुलाला हिरावून घेतलंय. एकीकडे सगळा महाराष्ट्र रक्षाबंधनाचा उत्साह साजरा करतोय, तर तिकडे चांदवडमध्ये मात्र प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आहे. त्यामागचं कारण आहे रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला झालेला भीषण अपघात. या अपघातात एकुलता एक मुलगा एका बापाने गमावला. दुःखाचा डोंगर या कुटुंबावर कोसळला. ही घटना नेमकी काय, कुणासोबत घडली, कुठे घडली आणि या घटनेनंतर चांदवडमधील लोक काय म्हणाले आहेत, सविस्तर जाणून घेणार आहोत. सोग्रस फाट्याजवळ आठ ऑगस्टला भीषण अपघात झाला. या अपघातात अक्षयचा जीव गेला. अक्षय दहावीत शिकत होता. शाळा सुटल्यानंतर नेहमीप्रमाणे तो मित्रांसह सायकलवर घरी जायला निघाला, पण त्याच वेळी नको ते घडलं. मद्यधुंद अवस्थेत अतिवेगाने गाडी चालवून एका चालकाने घरी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना चिरडलं. त्यात अक्षयचा जीव गेला. अपघात इतका भीषण होता की अक्षयच्या सायकलचा चेंदामेंदा झाला होता. या अपघातात तेरा विद्यार्थी जखमी झाले. अक्षय हुशार विद्यार्थी होता असं त्याच्या शिक्षकांनी सांगितलंय.
अक्षय हा अष्टपैलू विद्यार्थी होता. कला असेल, क्रीडा असेल, शाळेमधलं कोणतेही ॲक्टिव्हिटी असेल, शालेय उपक्रम असेल, त्या उपक्रमामध्ये हिरिरीने भाग घेत होता. अतिशय विनम्र आणि शिक्षकांनी जे काही काम सांगितलेलं असेल किंवा घरीसुद्धा आईवडिलांनी जे जे काही काम सांगितलं असेल, शेती कामामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करायचा आणि विनम्र स्वभावाचा होता. नाही, माझी मागणी अशी आहे की म्हणजे वडाळून येणारा जो मार्ग आहे, जो पूल आहे, तो पूल अरुंद आहे आणि साईड पट्टा जो आहे हा साईड पट्टा लवकरात लवकर व्हावा आणि मालसाने गावाजवळ स्पीड ब्रेकर असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि आम्हीसुद्धा रोड क्रॉस कर करून द्यायला आमचे दोन्ही बाजूनी चार शिक्षक असतात नियमितपणे आणि मी स्वतः मालसानेला राहतो आणि मी सुद्धा विद्यार्थ्यांच्या मागेच राहतो दररोज.
अक्षयच्या मृत्यूनंतर त्याच्या बाबांनी दिलेली प्रतिक्रिया तर काळजाचे तुकडे करणारी आहे.
पण आता तुमचा एकदम आ- आधारच गेला असं.
पूर्ण आधार गेला.
पूर्ण आधार. एकलाच पोरगा होता.
काहीच एकलाच मुलगा होता.
एक एकुलता एकच होता.
एकलाच पोरगा होता.
एकुलता एक मुलगा होता माझा.
कसं वागायचं तुमच्यासोबत?
एकदम चांगलं, एकदम मनमिळाऊ, एकदम प्रेमळ स्वभाव होता त्याचा. मला कधीच त्यानं परत उलट शब्द परत दिला नाही कधी. त्याला एवढं बोललो पण कधीच त्यानं मला परत शब्द कधी दिला नाही. आवता फाट्याचं सर्वच काम त्यानं हातात घेतलं.
एक मदतच करायचं तुम्हाला थोडक्यात.
पूर्ण मदत झाली ती मला. माझ्या आजाराचं मूळ मुळव्याधाचं आजार आहे, पूर्ण त्यानं काम हातात घेतलं होतं.
एकोण ते एकच पोरगा होता ना त्याला.
तुमचा आधारच गेला.
पूर्ण आधार गेला माझा.
आणि सर्व शेती शेती आणि शाळा
त्याच्यावरच होती. दोन्ही पण करायचं, दोन्ही पण.
दोन्ही बी सांभाळायचं.
दोन दोन वर्षापासून त्यानं सर्व काम हँडल केली. चुलती आहे ना, चुलती सांगते कधीच एकदम मनमय.
माझा माझा संपर्क राहायचा तुमचा
पोरग पोरग चांगलं पोरग.
हो, सरांचा सुद्धा संपर्क करायचा. आठ दिवसाला फोन राहायचा, चार दिवसाला सुद्धा फोन यायचा. हा अभ्यास करतो का नाही?
आणि माझं वेळोवेळी फोन राहायचा असं.
हो.
विद्यार्थ्यांना चिरडणाऱ्या चालकाविरोधात गावकरी प्रचंड संतापले. त्यांनी यावेळी एकत्र जमून संतापही व्यक्त केला होता. स्वतः दादा भुसे देखील त्यावेळी या गावातल्या लोकांसोबत दिसून आले. मात्र आता या अपघातावर गावातील लोकांनी काय संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत, एकदा तुम्हीच ऐका.
एक मद्यधुंद अवस्थेमध्ये छोटा हत्तीवाल्यानं त्यांच्या बिनधास्त अंगावर गाडी घातली का कशी गेली ती काही सांगता येत नाही, परंतु त्याच्यामध्ये एक विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. ते वारंवार अपघाताला आळा जर घालायचा असेल तर खऱ्या अर्थानं इथं पहिली उड्डाण पुलाची गरज आहे.
ज्यावेळेस इलेक्शन लागतं आम आमदारकीचं खासदारकीचं, त्यावेळेस म्हणतात पहिलं तुमचं उड्डाणपूल करू, हे करू, ते करू, आश्वासनं देतात. शिक्षण मंत्र्यांना काल पण आम्ही ते माहिती दिली. सध्या मुलं शाळेत यायला सुद्धा तयार नाहीये.
पण जर अशी काही घटना घडली तर गरीब लोक आहे ना, ते मुलांना शाळेत पाठवण्यास आहे ना नकार देतात, नाही तर ते मुलं पळून जातात, शाळेत येत शाळेत यायला नाहीच म्हणतात.
मी आता उभा आहे चांदवडच्या सोग्रस फाट्यावर. काल या फाट्यावर एक मद्यधुंद अवस्थेत टेम्पो चालकाने विद्यार्थ्यांना चिरडलं होतं. आपण बघू शकतो का हा जो आहे मुंबई आग्रा हायवे आहे आणि चोवीस तास इथे वाहनांची वर्दळ असते आणि जे वाहन आहे ते अति वेगाने जातात, कारण इथे स्पीड ब्रेकर नाही, या झेब्रा क्रॉसिंग नाही, त्याच्यामुळे वाहनांचा नियंत्रण नसतो आणि ते वेगाने जातात. या अगोदरही अनेक वेळा इथे अपघात झालेले आहे. काल जो अपघात झाला त्याच्यात एक विद्यार्थ्यांचा मृत्यू आणि अकरा विद्यार्थी गंभीर जखमी झालेले आहे.
काही विद्यार्थ्यांवर पिंपळगाव बसवंतला हॉस्पिटलमध्ये तर एका विद्यार्थ्यावर नाशिकच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार केले जात आहे. काल या अपघातानंतर ग्रामस्थांच्या संतप्त भावना होत्या, त्यांनी जवळपास चार तास रास्ता रोको केलं होतं. आजही ग्रामस्थ संतप्त आहे, कारण इथे वारंवार जे अपघात होत आहे त्यांना ते आता कंटाळलेले. अपघातामुळे अनेकांचा बळी गेलेला आहे, अनेकांना कायमचा अपंगत्व आलेला आहे. त्याच्यामुळे सगळं ग्रामस्थ संतप्त झालेले आहे आणि आणखी किती बळी घेणार आहे असा प्रश्न ते उपस्थित करीत आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी सोग्रस गावाचे सरपंच आहे आणि ग्रामस्थ आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया का इथे अपघात का कसे होतात आणि त्यांच्या काय काय मागण्या आहेत. भाऊ, काय म्हणाल, काल जो अपघात झाला तर कसा झाला आणि त्याच्यात किती विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला, किती जखमी झाले?
काल रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला पाच वाजून पाच मिनिटानं अत्यंत अशी दुर्दैवी घटना झाली. विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर आपल्या आपल्या घरी परतत असताना एक मद्यधुंद अवस्थेमध्ये छोटा हत्तीवाल्यानं त्यांच्या बिनधास्त अंगावर गाडी घातली का कशी गेली ती काही सांगता येत नाही, परंतु त्याच्यामध्ये एक विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आणि तेरा विद्यार्थी जखमी आहे. जखमींना पिंपळगाव येथील राधाकृष्ण हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे. परंतु माझी अशी विनंती आहे की हे जखमी झालेले विद्यार्थी आणि मयत झालेले विद्यार्थी हा अत्यंत गरीब कुटुंबातले आदिवासी समाजाचे हे मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारे लोक आहे. त्यांचा दवाखान्याचा खर्च आणि मृत झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियाला, मुलाच्या कुटुंबियांना शासनानं आर्थिक मदत द्यावी आणि कुटुंबीय जे जखमी आहे त्यांचा संपूर्ण भार हा शासनानं उचलून दवाखान्याचं पेमेंट ते शासनानं द्यावा अशी मी विनंती करतो. आणि हे वारंवार अपघाताला आळा जर घालायचा असेल तर खऱ्या अर्थानं इथं पहिली उड्डाण पुलाची गरज आहे, ट्रॅकची गरज आहे. कारण विद्यार्थी ह्या इथं तीन शाळा आहे, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि प्राथमिक, या हा एकच. त्याच्यामुळं ह्या एवढी लोकसंख्या म्हणजे विद्यार्थी असताना इथं कायम वारंवार अपघात होतात. इथं साईड पट्टे झाले पाहिजे, स्पीड ब्रेकर झाले पाहिजे, रोडवर झेब्रा क्रॉसिंग झाली पाहिजे, सफेद पट्टे मारले पाहिजे आणि इथं पोलीस डिपार्टमेंट मार्फत दोन पोलीस हे कंटिन्यू चौफुलीवर राहिले पाहिजे. ही अत्यंत मोठी चौफुली झालेली आहे. इकडे दोन कंपन्या आहे, त्याच्यामुळे वाहतूक वर्दळ भरपूर झाल्या कारणानं हे अपघात जर टाळायचे असतील तर शासनानं आणि सोमा कंपनीनं याची दखल घेऊन चांगल्या पद्धतीचे मार्ग काढले तर याला कुठेतरी आळा बसेल असं माझं मत आहे.
हा जो मार्ग आहे मुंबई आग्रा हायवे मार्ग आहे आणि हा मध्य भागातून जातो. दोन्ही बाजूला गाव किती आहे, किती लोकसंख्यांचं व येणं जाणं असतं आणि काय त्रास सहन करावा लागतो?
दोन्ही बाजूला लोकसंख्या सारखीच आहे. दोन्ही बाजूला सगळ्यात गावकऱ्यांच्या वतीनं सगळ्यांची मागणी आहे की इथं त्वरित उड्डाणपूल व्हावा. काल आम्ही पाच सहा घंटे रास्ता रोको केला. एवढ्या आठ दहा दिवसाच्या आत जर निर्णय नाही घेतला स्थानिक आमदार खासदारांनी तर आम्ही परत आंदोलन करू, रास्ता रोको करू. कारण ज्यावेळेस इलेक्शन लागतं आम आमदारकीचं खासदारकीचं, त्यावेळेस म्हणतात पहिलं तुमचं उड्डाणपूल करू, हे करू, ते करू, आश्वासनं देतात आणि त्याच्यानंतर पाच वर्ष कोणत्या प्रकारची दखल घेतल्या जात नाही. सध्याची परिस्थिती अशी आहे, शिक्षण मंत्र्यांना काल पण आम्ही ते माहिती दिली, सध्या मुलं शाळेत यायला सुद्धा तयार नाहीये. माझे सुद्धा दोन्ही मुलं आहे, पूर्ण दोन्ही रस्त्याने येतात, सगळ्या गावकऱ्यांची मुलं आहे, शाळेत यायला डायरेक्ट नाही म्हणतात ते. तर गावकऱ्यांच्या वतीनं आमची एकच मागणी आहे का त्वरित तिथं उड्डाणपुलाचं साईड पट्ट्यांचं काम चालू करावं.
आपण काय म्हणाल, आपल्याला काय वाटतं का हा जो अपघात झाला आहे याला कारणीभूत कोण आणि जो निष्पाप बळी गेलाय का विद्यार्थ्यांचा, काही विद्यार्थी जखमी झाले, असे किती वेळा इथे अपघात झालेले आहे आणि का होतात ते अपघात?
कालची जी घटना झाली अतिशय वाईट आहे ती घटना, पण इकडून पुढे अशी होणार नाही यासाठी ना राज्य सरकारला आमची एक विनंती, इथं त्वरित आहे ना पुलाची मागणी आहे सर्व ग्रामस्थांची, त्याबद्दल दुमत नाही. झेब्रा क्रॉसिंग सारखे, वाहतूक पोलीस कर्मचारी, स्पीड जॅमर, त्याच्यानंतर सिग्नल सारखे अशा ज्या आणि मुलांना जाण्यासाठी जो जो सर्व्हिस रोड आहे ना तो लवकरात लवकर मोकळा. काय झालं, तो पूल छोटा पडला, तो छोटा पडल्यामुळे मुलांना जाण्यास त्रास होतो, क्रॉसिंगला वैताग होतो, त्याच्यामुळे हा अपघात होता. आणि दुसरी गोष्ट अशी का मालसाण्याला आहे ना मागचा जो पट्टा आहे ना तिथं स्पीड ब्रेकर नाही, स्पीड ब्रेकर एकदम कमी, त्याच्यामुळे ती गाडी स्पीडमध्येच येते तिथून. आणि इथं रोज कंटिन्यू आम्ही एक दोन एक दोन कंटिन्यू ती अपघात हा निश्चित ठरलेलाच आहे का बा आज होणार म्हणजे होणारच. आणि आज म्हणजे सणाचे दिवस म्हणले का इथं कंटिन्यू चालू राहणार. शिवाय काय झालं, बाजाराचा दिवस या गावाला जोडून दहा गावं जोडून दोन नामांकित कंपन्या, रहदारीचे एवढं मोठं ठिकाण झालं आता हे. पण याला त्वरित अशी काहीतरी सरकारने आमची विनंती आहे की रस्त्याला जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर स्पीड ब्रेकर वाढवून झेब्रा क्रॉसिंग करून हे कंट्रोल केलं पाहिजे, कंट्रोलमध्ये आणलं पाहिजे, तरच अपघात कंट्रोलमध्ये येईल, नाही तर असं हे चालूच राहणार कंटिन्यू असे.
तुम्हाला काय वाटतं भाऊ, काय व्हायला पाहिजे आणि सरकारने तातडीने काय उपाययोजना केल्या पाहिजे?
कसं आहे, आमच्या गावाला खेटून जवळजवळ सात आठ खेडे आहे. सात आठ खेडे इथं बँक आहे, कॉलेज आहे, जिल्हा परिषद आहे, मराठी शाळा आहे. तर एवढी सात आठ खेड्यामधले मुलं इथं शाळेत येतात आणि इकडं आदिवासी पट्टा आला, आदिवासी पट्ट्यातले भरपूर विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी. पण जर अशी काही घटना घडली तर गरीब लोक आहे ना ते मुलांना शाळेत पाठवण्यास आहे ना नकार देतात, नाहीतर ते मुलं पळून जातात, शाळेत येत नाही, शाळेत यायला नाहीच म्हणतात. तर अशा कारणाने भीती उत्पन्न झाली. तर काय असेल, स्पीड ब्रेकर, बँक आली इकडं, तर सगळं वर्दळ जास्त असल्यामुळं इथं त्वरित साईड पट्टा, स्पीड ब्रेकर आणि उड्डाण पुलाची त्वरित सरकारने दखल घ्यावी.
तुम्हाला काय मागणी करायची असं वाटतं का जेणेकरून हे अपघात टळतील आणि अपघात होणार नाही यासाठी शासनाने तातडीने काय उपाययोजना केल्या पाहिजे?
ता- शासनाने सर्व्हिस रोड दिला पाहिजे शाळेतल्या मुलांना जाण्या येण्यासाठी आणि गावातल्या लोकांना येण्या जाण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट अशी का इकडून एक- एक निफाड रोड आहे आणि इकडून देवळा सटाणा रोड आहे, दोन्ही बाजूनी गाड्या नेहमी चालू असतात आणि त्या क्रॉसिंग करता, हायवे क्रॉसिंग करतात, त्यामुळे जास्त अपघात होत असतात. सरकारने त्याच्यावर काहीतरी निर- निर्णय घेतला पाहिजे आणि सर्व्हिस रोड चालू केला पाहिजे शाळेतल्या मुलांना येण्या जाण्यासाठी.
एकूणच आपण बघितलं असेल तर सोग्रस फाटा हा अपघात फाटा झालेला आहे. रोज इथे अपघात होत आहे, अनेकांचा बळी गेलेला आहे. मात्र अद्यापही शासनाने याकडे पाहिजे तेवढी दखल घेतलेली नाही. विशेष म्हणजे उड्डाण पूल नाही आहे. हा जो हायवे आहे तो गावाच्या दोन्ही म-, म-, मध्य भागातून जातोय, दोन्ही भागाला गाव जोडलेले आहे. रोज लोकांचं येणं जाणं आहे, विद्यार्थ्यांचं येणं जाणं आहे. मात्र इथे झेब्रा क्रॉसिंग नाही, स्पीड ब्रेकर नाही, पोलीस वाहतूक वाहतूक पोलीस नाही. त्याच्यामुळे एका प्रकारे हा अपघात स्पॉट झाल्याचं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. त्याच्यामुळे शासनाने आता तरी जागा होऊन या ग-, ग्रामस्थांच्या मागण्या मान्य करून ते उड्डाणपूल करावं, झेब्रा क्रॉसिंग करावं, साईड पट्टे द्यावे आणि स्पीड ब्रेकर टाकावं. नाही केलं तर ग्रामस्थ संतप्त आहे, त्यांच्या भावना संतप्त आहे. लवकरात लवकर मागण्या मान्य नाही झालं तर त्यांच्या संतापाचा उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Sograsa Phata, Chandwad.